नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं <clears throat> अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून gharchikarbharinमध्ये स्वागत करते. आणि हे कार्टून पण आमचं आहे बघा माझ्यासोबत, असा सतत असतो. आणि आता त्यांनी नवीनच धरलंय. स्वयंपाक करताना हा इथेच असतो बघा, टेबल ठेवलेला आहे, दिसतोय का? हा बघा, हा टेबल ठेवलेला आहे इथे, तर टेबलवरती कंटिन्यू उभा राहतो. आता 2-3 दिवस झालं त्यांनी तसंच लावले. तुम्ही 2-3 दिवस व्लॉगमध्ये पण पाहत असाल की रोज हा इथे असतो, जाम त्रास द्यायला लागला. तर चला व्हिडिओ लगेच सुरू करतोय. तर काही नाही, सेम डेज व्हिडिओ आहे. मला वाटते काल तुम्ही व्हिडिओ पाहिला तोच, परवा पाहिला तो <laughs> त्याच दिवशी म्हणजे गुरुवारीच शूट करते, तर <clears throat> दुपारनंतर शूट करते. दुपारपर्यंतचा जो केला त्याचा एक व्लॉग तुम्ही पाहिलेला आहे, तो खूप मोठा होईल त्यामुळे मग तो तिथे संपवला होता. तर आता माझी चाललेली आहे स्वयंपाकाची, म्हणजे स्वयंपाक झाले संध्याकाळचा. भाजी शिजते इकडे, वांग्याची भाजी शिजते. भांडी घासायची येते बघा, थोडीफार आहेत आत्ता पडलेली, तर ही एवढी भांडी घासून घ्यायची आहेत. किचन वगैरे क्लीन करून घ्यायचं आहे. ही एक किटली रिकामी झालेली आहे पाणीपुरी स्टॉलची, ती घासून घ्यायची. बाकी मटेरियल पण इकडे बनवून तयार आहे, थोडंफार पाणी वगैरे बनवायचं होतं ते, आणि भाजी लावायची आणखी भरपूर बाकी आहे. तर चला आवरते. हा बघा कसं करतोय, काय म्हटला बोल, देखो.
देखो
हिंदी बोलतो, मला पण येत नाही रे हिंदी.
देखो.
आणि याला काय म्हणायचं? हे काय आहे?
डंबल.
खेळणं आहे. काय म्हणायचं खेळण्याला?
किनो.
काय?
किनोला.
नीट बोल, नीट बोल. काय?
किनोला, किनोला.
हा, खिनोला.
किनोला.
खेळण्यांना हा खिलोना म्हणतो, पण खिलोना बोलता येत नाही, म्हणजे आजूबाजूला हिंदी बोलणारे आहेत ना, तर त्यामुळे तर खेळण्याला खिलोना म्हणतो, तर खिलोना व्यवस्थित बोलता येत नाही, तर काय म्हणतोय पुन्हा एकदा ऐक. काय
किनोला देखो, किनोला देखो, किनोला.
म्हणतोय? खिनोला म्हणतो, खिलोना नाही म्हणता येत. ते खिनोला देखो, खिनोला देखो. खूप आगाऊ झालाय.
किनो देखला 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 देखला.
तर चला आता मी आवरून घेते पटपट, भांडी वगैरे घासून घेते पटकन.
मानी मानी आणि
हा बघा पागल आणि बदमाश. तर चला मी आवरून घेते. ह्याचं असंच चालणार आहे, नाहीतर मला उशीर होईल.
मम्मा
मला पटकन भांडी घासून क्लिनिंग करून घ्यायची आणि मग जायचं आहे खाली.
मम्मा बघायते,
तर आवरते आता, ते पण येतील 5 वाजता.
मम्मा बघायते मला, मम्मा बघायते मला, मम्मा आणि तो बघायते.
त्यांच्या कंपनीमध्ये आहे ट्रेनिंग, तर ट्रेनिंगसाठी आज गेलेत. तर आता येतील 5 वाजेपर्यंत.
देखो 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 देखो.
माझं आवरायचं, 5 वाजता स्टॉल लावायचा आहे. चला आता वाजलेत 3:30, 3:45, 3:45 वाजले आता. तर फक्त
दाखव मला.
कमी वेळ आहे, आवरते पटकन ह्याचं असंच प्रॉब्लेम आहे.
माझ्या तेवढ्यात.
हां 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 ठेवलं. तर चला, तोपर्यंत मी तुम्हाला पुढे एक व्हिडिओ शेअर करते, तर जो की weight बाबत आहे, <clears throat> तर तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि म्हणजे की जसं की weight वाढल्यानंतर म्हणजे कशामुळे वाढतं काय, तर हे मी थोडंफार सांगितलं कारण माझ्या एक्सपिरियन्सवरून, तर मला जे एक्सपिरियन्स आलेत, कारण मी आता त्या स्टेजमध्ये आहे म्हणून. तर चला पाहून घ्या. तर चला, जसं की तुम्ही थंबनेलवरती पाहिलेलं आहे त्यावरून तुम्हाला थोडीफार आयडिया आली असेल. तर ॲक्च्युली तेच आता आपण व्हिडिओमध्ये स्टार्ट करूया. तर ॲक्च्युली काही दिवसांपासून अलीकडे म्हणजे ह्या 2 आठवड्यामध्ये मी ही गोष्ट रिअलाईज केली की माझं weight थोडंफार वाढलेलं आहे. थोडंफार म्हणता येणार नाही, थोडं जरा जास्तच वाढलेलं आहे. तर ॲक्च्युली हे म्हणजे काही गोष्टींनी चांगलंही आहे आणि काही गोष्टींनी थोडंसं हे पण आहे. कारण मध्ये काही दिवसांपूर्वी ना माझं weight खूप कमी होतं, म्हणजे कमी असं म्हणता येणार नाही, पण म्हणजे असं दिसण्यावरून माझ्या म्हणजे हाईट अँड ऑल त्याच्यावरून असं वाटायचं की बरेच जण म्हणायचे की खूप तब्येत तुझी कमी झाली आहे, खूप म्हणजे व्यवस्थित दिसत नाही आहे. तर जसं की आपल्याला हेल्दी राहण्यासाठी ना की weight अगदी कमीही असून चालत नाही आणि weight अगदी जास्त असूनही चालत नाही. तर बरेचदा आपण काय म्हणतो की weight वाढल्यानंतर चला कमी करूया, कमी करूया, आणि मग आपण अगदी कमी करून टाकतो, तर ते पण बरोबर दिसत नाही. तर तुमची पर्सनॅलिटी पण छान दिसली पाहिजे, तुमच्या पर्सनॅलिटीला साजेसं इतकंसं वजन असणं गरजेचं आहे. तर अगदीच तुम्ही कमी करणार, अगदी गाल वगैरे आतमध्ये जाणार किंवा अशी हाडं वगैरे दिसणार, तर असं weight असणं काही कामाचं नाही. तर ॲक्च्युली असं माझं झालं होतं काही दिवसांपूर्वी. तर ते असं नाही की मी कमी केलं होतं, ते ॲक्च्युली असं झालं होतं कमी काही गोष्टींची दगदग घरातली किंवा मग काही आपले हेल्थ इश्यूज असतात त्या गोष्टीमुळे किंवा मग स्ट्रेस वगैरे ह्यामुळे पण कमी होतं. तर बरेचदा स्ट्रेसमुळे वजन वाढतंसुद्धा, तर बरेचदा कमीसुद्धा होतं. तर माझं असं आहे की माझ्या म्हणजे हेल्थनुसार माझं स्ट्रेसचं प्रमाण हे झालं ना की माझं स्ट्रेसमुळे वजन कमी होतं, वाढत नाही. आणि तर तसंच काही दिवसांपूर्वी झालेलं, पण आता माझं weight वाढलेलं आहे. तर बरेच जण म्हणतात की छान आहे weight वाढले, म्हणजे भारी दिसतंय किंवा काय, म्हणजे तुझ्या पर्सनॅलिटीला ठीक आहे एवढं weight. तर जसं की आता आपल्यालासुद्धा कळतं की आपल्याला किती weight असणं गरजेचं आहे, आपण कसे फिट वाटतो. तर मलासुद्धा वाटते की weight इतकंसं जास्त नाही आहे, ठीक आहे. माझी ओव्हरऑल म्हणजे जसं की हे बघता, बॉडी लँग्वेज बघता व्यवस्थित वाटते, असं वाटत नाही की अगदी जास्त झालेलं आहे, एवढं तर weight पाहिजे. पण हां, एवढी काळजी मला घेणं गरजेचं आहे की इथून पुढे जास्त weight वाढू नये, कारण खूप जास्त weight वाढल्यानंतर पण खूप प्रॉब्लेम येतात. कारण वजन जास्त असल्यानंतर आपल्याला आपली कामंसुद्धा करताना खूप दमछाक होते. तर तसंच काहीसं. तर कालच्या म्हणजे आधीच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पण पाहिले की माझं मी थोडंफार रुटीनमध्ये चेंज केले. आणि ॲक्च्युली मी जसं तेव्हा म्हटलं आहे तुम्हाला की माझं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करेन, तर एकदा का ते रुटीन एकदम व्यवस्थित सुरळीत चालू झालं की नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता मी एवढंच सांगेन की मी थोडंफार चेंज केलं. तर का तर weight वाढलं आहे, तर ह्याचं म्हणजे काय कारण आहे, मला काय सांगायचं आहे, तर तेच की weight का वाढलं आहे माझं, कशामुळे वाढलं असेल. आणि काही गोष्टी म्हणजे अनहेल्दी पण झाल्या, जसं की weight वाढणं चांगलं आहे पण जास्त वाढलं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की म्हणजे जे fat आहे ते जास्त नसावं आपल्या शरीरात. फॅटचे जसे काही दुष्परिणाम आपल्याला माहीतच आहेत की खूप सारे आजार होतात किंवा बऱ्याच गोष्टी होतात फॅटमुळे. आणि तसं की माझं बेली fat पण आता थोडंफार जास्त वाटतंय माझं, मला कळतंय. आणि ॲक्च्युली आता आज जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ सुरू करते ना, म्हणजे व्हिडिओ जेव्हा शूट करते तर त्याच्या आधी 2 दिवस मी थोडं त्याच्यावरती काम करायला चालू केलेलं आहे. त्यामुळे थोडं मला कम्फर्टेबल वाटते, त्यामुळे मी त्या कॉन्फिडन्सने तुमच्यासोबत बोलते आहे. तर ॲक्च्युली झालं असं की weight तर वाढले पण माझं बेली fat पण वाढलेलं आहे आणि ते दिसतंय. तर ॲक्च्युली हे कारण आहे की बरेच हे म्हणजे कॉमन आहे की एक जेव्हा लेडीज किंवा एक वुमन लग्नानंतर बरेचसे चेंजेस होतात, जसं की प्रेग्नन्सी, डिलिव्हरी यानंतर आपलं weight वाढतंच. तर माझंसुद्धा पहिल्या प्रेग्नन्सीनंतर थोडंफार वाढलं, इतकं जास्त नाही. डिलिव्हरीनंतर ते परत बॅलन्स झालं, काही दिवसांनी थोडंफार होतं, काही दिवस नंतर ते आपोआप म्हणजे पूर्वपदावर आलं माझं, म्हणजे व्यवस्थित झालं पूर्वीसारखं जसं आधी होतं तसं. त्यानंतर 2-2.5 वर्षानंतर म्हणजे पहिल्या प्रेग्नन्सीनंतर 2.5 वर्षानंतर पुन्हा म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर एक 3 ते 4 महिन्यानंतर माझं weight पुन्हा थोडं थोडं वाढायला लागलं आणि थोडं म्हणजे व्यवस्थित झाले. आणि त्यानंतर मग मी पुन्हा थोडीफार म्हणजे तसंच की बेली fat वगैरे वाढलं, त्यामुळे मी पुन्हा एक्झरसाईज वगैरे केली. त्यानंतर मला सेकंड कन्सिव्ह झालं. त्यानंतर मग ती सेकंड प्रेग्नन्सीमध्ये काही दिवस गेले, जसं की आपण म्हणतो वर्ष 1.5 वर्ष त्याच्यामध्ये जातं प्रेग्नन्सी अँड डिलिव्हरी. तर त्यावेळेस माझं अगदी जास्तच वजन वाढलेलं, तर जवळपास 70च्या पण पुढे गेलं होतं वजन. आणि त्यानंतर मग डिलिव्हरीनंतर ते आपोआप माझं ऑपरेशन वगैरे, त्यानंतर तर 2 सी सेक्शन आहेत माझे, 2 सिझेरियन, त्यानंतर माझं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन, त्या ह्या सगळ्या गोष्टी, त्यानंतर आणखीन एक झालं ऑपरेशन. तर त्यामुळे ना पुन्हा काही गोष्टींचा स्ट्रेस अँड ऑल, तर वजन माझं परत पूर्वपदावर आलं माझं, म्हणजे मला काहीच करायची गरज लागली नाही, एक्झरसाईज वगैरे काय, व्यवस्थित झालं. आणि आता ह्या 2-3 म्हणजे 2-2.5 वर्षापर्यंत माझं व्यवस्थित तसंच होतं. मध्ये मध्ये थोडं आणखीनच कमी, म्हणजे जेवढं पाहिजे त्यापेक्षा आणखीनच थोडंसं, म्हणजे मी जसं म्हटलं सुरुवातीला की खूपच तब्येत व्यवस्थित दिसत नव्हती, असे मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स असायच्या. तर आता पुन्हा ह्या 2-3 महिन्यात व्यवस्थित झाले. तर आता माझं आणखीन जास्त तर बेली fat वाढलं आहे आणि काही गोष्टी मला असं वाटतं की fat पण वाढले. तर ह्याचं कारण काय, तर अचानक इतकं वजन कसं काय वाढलं पुन्हा? तर वजन वाढण्याची काही कारणं आहेत, आपल्या काही सवयी आहेत, तर ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मुळात आता आपण बघूया की का वाढतं वजन. तर वजन वाढतं ते आपल्या बऱ्याचशा वाईट सवयींमुळे, जसं की रात्रीची झोप पूर्ण न घेणं, रात्रीचं जागरण होणं किंवा झोपच न येणं हे एक कारण आहे. त्यानंतर वेळी अवेळी खाणं, म्हणजे की टाईम नसणं, खाण्यापिण्याचं टायमिंग नसणं, कधीही खाणं, कुठल्याही वेळेत खाणं, कितीही खाणं, म्हणजे जसं की शरीराला जेवढं गरज आहे त्याच्यापेक्षा कधी जास्त किंवा कधी कमीही खाणं होतं. आणि नको ते पदार्थांचं जास्त खाणं, junk food and all, street food, म्हणजे जसं की तेलकट वगैरे अशा बऱ्याचशा पदार्थांचं खाणं पिणं होतं आपलं ते, आणि त्यामुळे सुद्धा आपलं weight वाढतं. तर हे सगळे कारण आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एक्झरसाईज नसणं हे पण एक कारण आहे. तर तसंच काहीशी कारणं माझ्याही बाबतीत आहेत. तर माझं weight कसं काय वाढलं, तर ह्या 2-3 महिन्यात ॲक्च्युली मला वर्कलोड पण आहे तसा, घरातलं करायचं, त्यानंतर यूट्यूबचं मेंटेन करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे की जसं की आता 2-3 महिन्यापासून मी तुम्हाला सांगितलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये की आणि जरा पहिल्यापासून जे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की स्टॉल आपला असतो, तर पाणीपुरीचं स्टॉलचं ते सुद्धा मला वर्क असतं आणि त्याच्यामध्ये धावपळ पण तितकीच होते, सगळं आहे, पण तरीसुद्धा कमी व्हायच्याऐवजी वाढलं कसं? तर धावपळ होते, कामाचा वर्कलोड हे सगळं आहे, पण तिथे जेव्हा मी संध्याकाळी जाते त्यावेळेस मला काम असतं फक्त उभं राहून कस्टमर आलेलं करायचं आणि जेव्हा थोडाफार वेळ असेल तर मी बसून असते, बसते त्यावेळेस मी एडिटिंग वगैरेचं काम करते, म्हणजे आपलं यूट्यूबचं. तर हे आणि दुसरं गोष्ट म्हणजे की माझं खाण्यापिण्याचं टायमिंग टोटली चेंज झालं. सकाळचं कधी कधी टायमिंगवर होतं, पण संध्याकाळचं टायमिंग राहिलं नाही. संध्याकाळचं पहिले जसं की 7:30-8पर्यंत होऊन जायचं जेवण, तसं आता होत नाही. जेव्हा घरी येणं होईल स्टॉलवरून तिथून पुढे एक तासाभराने माझं जेवण असतं. कारण काय होतं की आल्या आल्या तर जेवण जात नाही, खूप असं हे झाल्यासारखं होतं आणि थोडं मी शांत होते आणि त्याच्यानंतर जेवण करते. तर मग कधी 8:30 नंतर, कधी 9-10, कधी 10, 10:30 वाजताही जेवण होतं रात्रीचं. त्यामुळे एवढ्या उशिराने जेवण केल्यानंतर लगेच झोपी जाणं हे एक कारण. दुसरी गोष्ट म्हणजे आता पाणीपुरीचं मी जे स्टॉल लावते तर मला जे पाणी बनवतो त्याची टेस्ट करावी लागते आणि रोज मला टेस्ट करावी लागते, कारण मला टेस्ट मेंटेन क्वालिटी बेस्ट देणं पण गरजेचं आहे. त्यामुळे रोज बनवल्यानंतर मला ते टेस्ट करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा वीक पॉईंट, माझी चुकी म्हणू शकता तुम्ही, टेस्ट तर करावं लागतं हे ठीक आहे, तर एक थोडंसं टेस्ट केलं चालू शकतं, पण एकदा टेस्ट केलं की मलाही राहत नाही कधी कधी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला पाणीपुरी प्रचंड आवडते, माझी फेवरेट आहे, त्यामुळे बरेच वेळा माझं जास्त खाणंही होतं पाणीपुरी. जसं आता आपण म्हणतो की आपण बाहेर गेल्यानंतर कधी एखाद वेळी खातो, कधी आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा, पण माझं काय होतं तसं होत नाही. माझं कधी कधी सलग रोज रोज पण खाणं होतं. माझ्या जर एखाद्या वेळी काय होतं, संध्याकाळचं मला जाताना मी चहा वगैरे घेतला नसेल किंवा काही खाणं गडबडीत झालं नसेल, तर जेव्हा मला रिलॅक्स वेळ भेटतो, कस्टमर नसतो, त्यावेळेस कधी कधी भूक लागते 8-8:30च्या दरम्यान. तर त्यावेळेस जर कस्टमर नसेल तर मी खरंच स्वतः 1-2 प्लेट खाऊन घेते पाणीपुरीच्या. तर हे सुद्धा कारण आहे, कारण ते तळलेल्या असतात पुऱ्या आणि दुसरं काही नाही, दुसरं सगळं हेल्दी आहे त्याच्यामध्ये, पण पुऱ्या तेलकट असतात आणि त्यामुळे कदाचित असेल, कारण माझं असं इतकंसं अचानक असं वजन कधीच वाढलं नव्हतं आणि मेन म्हणजे fat नव्हतं वाढलं, तर ते आत्ता झालं आहे. तर हे कारण असू शकतं माझं जेवणाचं टायमिंग मिस झालं आहे, त्याचबरोबर माझं पाणीपुरी खाणं वाढलेलं आहे. तर आता मी ह्या गोष्टींवरती कंट्रोल करेल आणि 2 दिवसापासून मी काही गोष्टी ॲड केल्या आणि माझं झोपेचं पण व्हायचा प्रॉब्लेम, कारण उशिरा आल्यानंतर कधी कधी लवकर झोपायचे, मी जेवलं की लगेच झोपायचे, पण कधी कधी मी एडिटिंग करत रात्र रात्र जागी असायचे 1-1 2-2 वाजेपर्यंत. मग ती झोप पूर्ण व्हायची नाही, सकाळी लवकर उठावं लागतं, शाळा वगैरे असतात, त्यामुळे ह्यांचा जॉब.
तर ती आणि दुपारची झोप भेटत नाही, दुपारी झोपायला भेटतच नाही मला, म्हणजे माझी झोप अपुरी राहते आणि कधी कधी जास्त लोड आला की मग दुपारचं झोपायचं. तर दुपारची झोप जितकी चांगली तितकी वाईटही आहे, आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, कारण आपण दिवसभरात ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर जास्त झोपणं पण चांगलं, त्यांनी पण म्हणजे दुपारच्या झोपेमुळे पण कधी कधी आपल्या वजनामध्ये परिणाम होतो. कारण बरेचदा जेव्हा प्रेग्नेन्सीमध्ये सुरुवातीच्या काही काय प्रेग्नन्सी लेडी असतात त्या किंवा काही हे, तर सांगितलं जातं की दुपारचं जास्त झोपू नका, थोडंफार झोप घेणं ठीक आहे, पण जर आपली रात्रीची झोप जर पूर्ण होत नसेल तर तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण अनुभव असेल की दुपारच्या आपण थोडं झोपायला म्हणून जातो आणि आपली खूप मोठी झोप होऊन जाते, तर ती आपल्या हेल्थसाठी चांगली नसते. तर हे सुद्धा माझ्या बाबतीत कधी कधी घडतं आणि शक्यतो मी दुपारी झोपत नाही, पण कधी वर्कलोड जास्त झाला किंवा त्रास व्हायला लागला काही आणि झोप म्हणजे कंटिन्युअस काही दिवस पूर्ण होत नसेल तर एखाद दिवस माझी झोप दुपारची होते आणि ती थोडी जास्त होते, 1-2 तास होते. त्यामुळे तर ह्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टींवर आता माझं चाललेलं आहे काम. तर आता 2 दिवसांपासून मी ह्याच्यावरती काय काय उपाय करते आहे, कसे कसे, कारण ह्याच्या आधी मला कधी असं उपाय करायची गरज लागली नाही, पण आता मला ते करावं लागणार आहे. कारण दुसरी गोष्ट म्हणजे एज, काही एजनंतर आपलं weight वाढतंसुद्धा, म्हणजे आता माझंसुद्धा काही अंश म्हणजे काही मर्यादेपर्यंत आता ते weight सॉरी एजसुद्धा झालेलं आहे. त्यामुळे वजन इथून पुढे नियंत्रित ठेवणंही आपल्या हातात आहे, कारण जोपर्यंत कमी आहे तोपर्यंत नियंत्रण होऊ शकतं त्याच्यावरती, त्याच्या पुढे गेल्यानंतर ते नियंत्रित करता येत नाही. त्यामुळे मी पण आता काम करते. आणि ॲक्च्युली मी तुम्हाला आता सांगितलं असतं की मी काय उपाय करते, पण मला असं वाटतं की आत्ताच नको, आधी मला रिझल्ट येऊ देत, नंतर मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी आता काही थोडीफार जेवढी माझ्या माहितीप्रमाणे जी कारणे मला वाटली ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं आणि ह्यातली तुम्ही तुमच्या बाबतीत काही घडत असेल तर नक्की त्यामध्ये चेंजेस करा. आणि तुम्हाला जर चुकीचं काही वाटलं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मला जेवढे अनुभव आले ह्या 2-3 महिन्यात आणि माझ्या लाईफ रुटीनमध्ये ज्या गोष्टी चेंज झाल्या तर त्यामुळे त्याचाच परिणाम माझ्या ह्याच्यावरती झालेला असणार आहे, हेल्थवरती. हे ऑफकोर्स म्हणजे हे आहे, खरं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला, मी ह्याच्यावरती कामसुद्धा सुरू केलं, पुन्हा एकदा सांगते की 2 दिवसांपासून, आणि त्याचा मला परिणाम पण दिसते, पण मी आता लगेच नाही तुमच्यासोबत शेअर करणार. तर एक तर तुम्हाला माहीतच आहे की मी एक्सरसाइज वगैरे करते, तर थोड्या दिवसात मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर करेल चेंज केलेलं, तेव्हा मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करेल. आणि त्यानंतर एक म्हणजे पूर्ण माझं एक म्हणजे हे झालं ना व्यवस्थित, त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ त्याच्यावरती पण करेल की कसं कसं मी ह्या गोष्टी म्हणजे सवयी आपल्या काय काय चेंज करून मी कसं weight कमी केलं किंवा fat कमी केलं. मला weight कमी करायचं नाही आहे, फक्त fat कमी करायचं आहे, हे एक गोष्ट. तर कारण weight कमी करण्यासाठी पण काही पर्याय आहेत, पण आपल्याला फक्त fat कमी करायचं असेल तर आपण काय करू, तर जे मी करते ते मी जेव्हा मला रिझल्ट येईल, मी जेव्हा शुअर होईल त्यावेळेस मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा एकंदर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करा आणि भरपूर शेअर करा. असेच चॅनेलवरती कनेक्टेड राहा आणि असा सपोर्ट असू द्या.
याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमची घेते रजा. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉग अँड कंटेंटसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि असेच स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. धन्यवाद.